राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज इकडं पाठीमागं मामाच्या पुढे बघ कौला घालायचं काम चालू आहे. आता एकदा पाऊस सुरू झाला आमच्या गावात भागात ह्या अशीच कामं चालतात. कुठं घरं चाळायची म्हणजे घरानं कौला घालायची, वंबन घालायचा. तर आज इकडं ही जनावरांसाठी पुढे चालेल मित्रांनो. तर आमच्या गावरान भागात कशा पद्धतीचे पाणी पडला पडलं कामालाच ना, ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो. चला आता हे बाटम ठोकायचं काम चालू आहे मित्रांनो. आता ह्या पडवे आहेत ना, ह्या कौला घालायच्यात इंग्रजी. आता इंग्रजी कौला म्हणतात तिला मित्रांनो. आणि काही दहावी कौला राहायची गावठी, आता त्या बुडल्यात पार. ह्या मामी जुन्याच घरावरची आहेत ना कौला.
हा घरावर.
हा, म्हशीला पडे करायचे काही आणि वैरण काडी
हा म्हशीला वैरण काडी बिटून साठवायला लागली का बाजूला, म्हशीच्या बाजूला पाण्याना केले फजी फजी.
तुम्ही काय काढतात त्या पिशीतून?
चुका काढी ते ना ठोकाया.
चुका काढता, चुका चुका. हा, या ठोकायचं काम झालंय ना. आणि मित्रांनो कसं आहे आता हे बांबू घरच्या घरीच त्यांनी चिरलं, ती त्यांच्या शेतामध्येच बांबू येते, मग त्या घरीच बाटम तयार केलं ती. काही वेळेला विकत आणून, विकत म्हणजे मिलमध्ये बाटम तयार करायला लागतात, पण आता हे पाय बांबू चिरून घरीच बाटम तयार केलं. आणि छोटीशी पढाई चालेल.
सोडते.
आणि ते समोर सुद्धा एक पढाईचं काम चालू आहे, ते आमच्या दाजींचंच काम आहे. त्या मागच्या वेळेस म्हशीच्या व्यवहारामध्ये होतं ते, म्हशीच्या व्यवहार दाखवला होता आपण मित्रांनो. त्यांचं सुद्धा पढाईचं काम चालू आहे, पण त्यांनी वंबन टाकलं आहे पढाईला.
इकडं लाव, इकडं. इकडं लाव ना, इकडं लाव.
त्या वंबन कशा पद्धतीनं वंबन ना ते पण मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. चला आता त्या पढाईजवळ जाऊ, त्या काम कसं चालू आहे त्या.
हा, तिकडे लाव.
आणि ह्या पाच असताना ह्या अशा घराभोवती ना अशा पढाई राहतात, म्हणजे घराच्या भीतीला आधार म्हणून. मामा काय वासत फार कोण गेलो तो.
आता ते जुनंच वासत.
आणि ह्या प अशा पद्धतीनं ह्या माप ह्या माप मोजित त्या तुमच्या हातात आहे, त्याला काय म्हणतात तो?
माकडी.
माकडी म्हणतात ना त्या. ह्या मापाना मोजित मित्रांनो, त्याला गावरान बघत आपल्या माकडी म्हणतात.
वर वर तार तार.
याच्यावर किती कौला लागतील साधारण? दोन अडीचशे लागतील काय?
हा.
दोन अडीचशे कौला लागतील मित्रांनो. आणि गावरान भागामध्ये ह्या टायमाला मोठ्या प्रमाणात इरजू फिरायच्या पोळ्या बिळ्या. आता पोळ्या नाही कोणी येत नाही का हो?
पोळ्या नाही काय.
माणूस म्हणजे थोडी कमी झाले ना.
नाही आपल्या काही येतात, पण मग आपण सांगितलंच नाही कोणाला.
नाही सांगितलं असं झाले असते पोळ्या आंबरस या टायमाला.
दाजी,
हा काय लागत आहे?
एवढी माकडी द्या.
माकडी पडली काय?
हा ना.
चला मित्रांनो, आता ती माकडी म्हणलो होतो आम्ही कशी राहते कौलांच्या मापात ना, ती पण आपल्याला दाखवतो. पडले खाली आपल्या नशिबानं तर. हे पहा ह्या ह्या मापाना, हे पहा ही ही माकडी, ह्या मापाना हे बाटम ठोकलं जातं. पहा ही असं या माप राहत आहे बाटमचा, कौलांचाच माप राहत आहे. हे इंग्रजी कौलांचा माप राहत आहे मित्रांनो. हे पहा एकदम असा माप राहत आहे, त्याच्यामुळे ह्या माप काही हुकत नाही. घ्या आणि इथं म्हशीसाठी ही सोय चालेल. आणि ह्या ज्या इनेल दिसत आहे ना, ह्या पहा, ह्या असा बांबूंचा, याला तटकी म्हणतात. ही दरवाजासाठी उपयोगी येते. किंवा आता हा दरवाजा इकडे एक पडे बारीक पहा, इकडं पहा, ह्या पडेला ह्या दरवाजा, छोटासा दरवाजा, याला तटकी म्हणतात आमच्या गावात भागात. हे गाय आलं रे. आणि इकडे आमच्या एक दाजींचा पडायचं काम चालू आहे. आता मी म्हणलो होतो ते दाखवील. आता तिकडे खाली बॉटम ठोकीतात बांबूंचं, आणि इकडं काम आहे त्याच्याकडे. आता इकडे ना वंबन, आता ह्या वंबन कसा राहत आहे ते पण मी आपल्याला दाखवतो, कारण आमच्या गावाकडल्या मित्राला नाही सांगायला लागत. आणि जुनी कावला कशी राहतात, बाय घाण भरते काय, मग ती बाई घाण भरते.
हा
आणि आता याचो ह्या वंबन टाकीतात ह्या पुढे, आणि ह्या पण मोठा घर आहे, पण याला साईडला पुढे. आणि ह्या वंबांच्या तोडला जाते ना मित्रांनो, ह्या टणटण्या म्हणजे गुलतुरा, आमच्या गावावरून बघा त्याला टणटणी म्हणतात. हे हिशोब आता असं दाबून ठेवायचा आणि मग त्याच्यावर ह्या कवला, ह्या सगळी कवला अशीच आहेत ना, ह्या बाई ह्या अशी.
हा.
आणि त्या मागं दाखवला होता तो भाग होता इंग्रजी कवलांचा. आता ह्या जुनी कवला, जुनी आमची लोक भट्टी लावायची मस्तपैकी. आणि ह्या चाला इकडं काम, तिकडं पोहतात ते दाजींचं चालाय काम काहीतरी. इकडे एक दारा पुढं पुढे केले, दारा पुढं पुढे का करावं लागत आहे मित्रांनो, तर हे जे घर आहे ह्या घराच्या ओळचणी ज्या पडतात ना त्या पूर्ण खाली पडतात. आणि मग ह्या जोत्यो असा ओला होत आहे, मग पावसाची ह्या जोत्योसुद्धा झोपता येत आहे. आणि इकडं ही पडे दारा पडून म्हणजे इकडून येणारं पाणी समोरून पाऊस राहतोय, कधी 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 पाठीमागून राहतोय, पण वळवाचा पाऊस समोरून येतोय. प आतासुद्धा एकदम आभ्राच्छादित असा म्हणजे आभाळ आहे, एकदम म्हणजे ढगाळ वातावरण आहे, समोरच्या डोंगरावर एकदम धुकट आहे. आणि हा संध्याकाळचा टाईम आहे, खतरनाक वातावरण आहे मित्रांनो. आता येत्या चोवीस ते पंचवीस तारखेपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता आमचे पंजाबराव डकैत हवामान अंदाज त्यांनी दिले. येत्या पंचवीस तारखेपर्यंत ह्या पावसाचा अंदाज आहेच. तर चला दोस्तांनो, आता ह्या दाजींचा चालाय इकडं काहीतरी बांधायचं काम, जाऊ त्यांच्याजवळ आता आपण. इकडं काय बांधतो, साडी खायला बांधतात.
साडे इकडला पाऊस लागत आहे ना असा.
हा इकडून मित्रांनो इकडून भरपूर पाऊस येतोय,
इकडला म्हणजे असं वा- वारण पाणी नाही लागू म्हणून.
वादळ राहतं इकडून ना.
हा, वादळ नाही लाग वादळ.
कवला कधी घालायच्या ती
काऊ लागाल ना आता, हवामान घातला आताशी.
इरजू करायचे काही
हा, करू ना येईल काय ते.
मित्रांनो आमच्या काय इरजू करता तुम्ही?
काय ते असंच अं, मालचे फिलचे काय असं बा.
तर माणूस की नाही येतात लोक. आणि इकडे पडे काय
हा, नाही तर मग नाही तर मग कोंबड्या कापितात बा कोंबडा बिमडा कापलं.
आणि इकडे ना
इकडे लाकडा भरतोय. हा
इकडं मित्रांनो इकडं लाकडा. आता ह्या आमच्या गावाकडं सगळ्याच गोष्टी लाकडा गौऱ्या ह्या सगळ्याच राहत आहे. इकडं लाकडा लाकडं तर थोडीच आहे ती
हा नाही अजून आहेत ना खाली.
पुरतील काय चार महिने तुम्हाला?
नाही खाली आहेत ना अजून इकडे. आणाय आणायचे अजून.
तसं काय आता काही गॅसही झालंच ना त्याच्यामुळं काय नाही. आज पाऊस नाही. आता मित्रांनो आता चाला ह्या दाजींचा काम इकडं. आणि पावसाच्या तोंड काही वाहने बिण्या झाल्या का नाही अजून काही दिवस?
नाही वाहन आहे ना झाला बा अजून. हे पाऊस वाहनच करून दे ना.
पावसानं लय रन केलाय.
हम्म पावसाला रन केला नाही तर वाहन होतील चालू.
आणि मित्रांनो जे मी आपल्याला दाखवत होतो इकडे जे आमची सासूरवाडी आहे शनीत, पण शनीत गाव लांब राहिला. इथं एक ह्या छोट्याशा वस्ती आहे ती, पण पूर्ण अशी गावरान भागातली आपली गावरान पद्धतीनं घरा दा काही इंग्रजी कावला काही दाबी कावला ह्या अशा. आणि या पावसाच्या तोंड ह्या अशी आमच्याकडं म्हणजे ह्या अशी धावपळ राहते. इकडे काय कुडाची आहे काय भीती.
हा कुडाची बी ते अजून गावले नाही बी.
आणि पूर्ण गावरान पद्धत म्हणजे कुडा मातीच्या भीती आमच्याकडं. म्हणजे हे बा पूर्ण अजूनही किती जुनी हो ही भीत,
हे साधारण दहा पंधरा वीस पंचवीस वर्ष झालं.
पंचवीस वर्षाच्या काळातली भीती मित्रांनो. एकदम तुमच्या भीती पडतील पण ह्या कुडणे फक्त सारून काढायचा टायमा टायमाला ह्या कुडा मातीच्या. आता या आमच्या म्हणजे भागामध्ये अजूनही ही संस्कृती आहेच. आता हळूहळू घरकुल योजनेअंतर्गत सगळाच सुधारणा होत चालली, त्याच्यामुळं प्लास्टर वगैरे राहत आहे. पण कवला काय बोला बरं का आम्हाला जमाला काही पावसानं नुकसान नाही ना केली.
हा बोल ना काय लागायला ना. नाही नाही पावसाला नाही अजून काय केला मग आता. कवला घाल ना तुम्हाला बोलीन ना आता.
हां आलो इरजुकी आलो तर नाही का.
हा या ना मग त्याला का.
हा तर चला आता आपण ह्या आपली आणि हे दाजी त्या म्हशीच्या यावर होतं का गेली म्हशीच्या यावर जमते आपल्या म्हशीच्या यावर जो बऱ्याच मित्रांनी आपल्याला भरपूर सपोर्ट केला त्या म्हशीच्या यावरासाठी आपलं हे दाजी होतं. चला आता तिकडं जातो, तिकडं जरा घरात त्या कावला घालायचं काम चालू आहे ना.
हा पाहणार तर आता त्यांचा.
तर आता आपण चालू तिकडं त्या तिकडं बाटम ठोकी द्या तिकडं. तर हा व्हिडिओ दाखवण्याचा उद्देश मित्रांनो असा होता का आता पाऊस जर सुरू झाला तर आमच्या गावरान भागात मोठ्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात वाहने कवला घालणे, कुठं घरांच्या बांधणे ह्या सगळी कामं चालत आहेत. चला आता आपण चालू आहे तिकडं. तर दोस्तांनो पहा आता समोर जे डोंगर दिसतात पूर्ण हिरवगार झालं ते. आणि हळूहळू आता आठ दिवसात पूर्ण रान हिरवं होईल, कारण पाऊस मस्त झाला आहे. आणि इकडं विशेष म्हणजे असं का रानभाज्या काही वन औषधी वनस्पती भरपूर आहेत ह्या डोंगरदरीमध्ये. आणि आता काही रानभाज्या त्या पण मी आपल्याला दाखवणार आहे. तो पण एक व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवणार आहे रानभाज्यांचा. साईची भाजी, बडदीची भाजी, धापेची भाजी अशा ज्या काही रानभाज्या आढळतील त्या बनवण्याचा मी प्रयत्न करेल वेळ भेटली तर. तर चला ते पहा एकदम हिरवगार मस्त डोंगर झालं मित्रांनो. वातावरण हळूहळू आठ दिवसात एकदमच खास होईल. आणि प्रामुख्यानं एकदम ढगाळ वातावरण पहा आतासुद्धा पावसाची शक्यता आहे.
पूर्ण म्हणजे पहा एकदम म्हणजे आता तसं संध्याकाळचा टाईम आहे, पण अजून ऊन आहे, पण ऊन दिसतसुद्धा नाही, कारण सूर्याचं दर्शनच होत नाही. कारण वातावरण पहा किती पूर्ण फिट वातावरण आहे. आणि इकडला जो पट आहे इकडे डोंगरदरीतला भाग आहे मित्रांनो, पण असं वाटत आहे का कधी कधी ह्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये जीवन जगावा, मस्त वाटत आहे मित्रांनो. निसर्गरम्य वातावरण आणि पावसाचे एकदम खतरनाक वातावरण, एकदम ह्या डोंगरावर नाहीत ना, ह्या डोंगरावर एकदम धुकट असे राहते, धुक एकदम पूर्ण धुकट राहते, दिसतसुद्धा नाही. आणि हा आमचे आद्यक्रांतिकारक वीर राघोजी भांगरे यांचं जे बाडगीची माची आहे ना तिकडला एरिया आहे मित्रांनो हा. चला आता ह्या अशी कामं पड्यांची वगैरे चालू आहे ती. आणि मित्रांनो थोडीशी माफी असून द्यावी, नेटवर्क प्रॉब्लेम, ल लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळं एक दिवस व्हिडिओ उशिरा पण होतोय. चला आता इकडं बरं पाहू आता ते दाजींचं किती बाटम ठोकून झालं ते.
तर हे हे लावतो त्या खाली.
इकडं झालं हे काम ना, किती ठोकून झालं आहे पाहू आता. पहा एकदम असा चौरस आकृतीनं हे बाटम ठोकलंच.
हा, हा दे.
हा नको नको.
हा तुकडा घेऊ मला.
हा मित्रांनो चिया पिया बोलतात त्याच्यामुळं मी चिया काय सारखा पित नाही, चिया पिया बोलतात त्याच्यामुळं.
देऊ का लाकूड?
हे बा एकदम तिची आकार दाखवला माकडी, तिचा आकार आणि पूर्ण असा वर थोडासा धसाला उभे मी आणि तिथून हे वातावरण आपल्यासाठी शूट करतोय.
लाकूड तिथं
झालं का मामा, झालं का म्हणजे कावला घालाय
ये ना खाली त्याला.
तर घ्या ना पूर्ण टोकून तेवढं.
गेलं दोन चार लाईन.
हा तेवढं म्हणजे मग घेऊ कावला घालून.
झाला का तुमचं?
हा हा झाला.
झाला. ये निघत निघत.
हा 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 चला मित्रांनो आता चालू आहे हळूहळू इकडं आता.
आता काय करा?
इकडे एक तुळशी वृंदावन छोटासा नाही का डब्यामध्ये, जागा नसल्यामुळं मग हे बा डब्यामध्ये पण एक सेवा आहे मित्रांनो, रोजचा तुळशीला पाणी घालणे ह्या ही पण संस्कृती जपली जाते मित्रांनो. हे पहा भले ते वृंदावन सुंदर असेल किंवा नसेल, पण रोजच्या नीतीने मला पाणी घालणे, तिची पूजा करणे, अनमोल वातावरणामध्ये पण ह्या आमचे गावरान माणसं ह्या करतातच. आणि ह्या तुळशीचा गुणधर्म मित्रांनो कसे आपल्या घराशेजारी असावा, औषधी गुणधर्म आहे चांगला. समोर रामचा चाय पहा, चिया झाला म्हणते, मला नाही पियाचा, आंबा खाते काय <laughs> रामचा चाय आंबा खाते पहा मित्रांनो. इकडं आले जाम मजा झाली आंबा खायची,
धर.
मस्त आंबा खायचं काम चालू आहे. आणि तिकडं समोर पोरांचा खेळायचं काम चालू आहे.
धर हे.
तेव्हा जाम पोरांनी मैदानी खेळायला. आणि ह्या घराच्या कामासाठी आपण मदत आलो होतो ना, ह्या पायीचं पूर्ण यंगल बिंगल आता उभं झालं, ते याच्यावर फक्त पत्र घालायच्यात, साईडनं थोडीशी भीत राहिली. पा ह्या बराच मोठा घर आहे मित्रांनो, बराच मोठा म्हणजे जवळजवळ सात खणी घर आहे ह्या. ह्या पा पूर्ण काम झालं आहे आता.
चालाय पोरांचा खेळ तिकडं मस्त. आणि इकडं आता नुकत्याच मामांच्या गाई आल्या ती बांधल्यात. मामांच्या गाई बरोबर पाच वाजता म्हणजे रानातून घरी येतात, कारण लई संध्याकाळ होऊनच येऊन उपयोग नाही राहत, कारण मित्रांनो इकडं वाघाची भीती राहते शक्यतो. हे बा चला गाई पण आल्यात मस्तपैकी. तर मित्रांनो आता चिया तर पियाचा नव्हता, पण मग आता रामचा चिया म्हणजे वाडाव ठेवलाय ना, मग आता वाडाव जरी चिया असेल ना तरी मग दुधाचा राहतोय. आता गायात गावरान गायचं दूध राहतंय, त्याच्यामुळे दुधाचा चिया म्हणजे एक आणि दोन वेळेस वाडाव केला तरी काय वाटत नाही. तसा शे चिया शरीरासाठी चांगला नाहीच मित्रांनो, पण आता वाडाव ठेवला होता, मी म्हणलो होतो पियाचा नाही, पण मग आता वाडाव ठेवलाय. चला आता चिया पिऊन घेऊ मित्रांनो, हे चिया पिया मित्रांनो. आणि इकडं शक्यतो ना सकाळ संध्याकाळ हा चिया होतोयच, म्हणजे प्रत्येक भागात होतोय, पण काही ठिकाणी एकच टाईम होतोय आणि काही ठिकाणी चिया करते नाही ती. चला आता घेऊ चिया पिऊन मित्रांनो. चला आता ह्या असा पोरांचा खेळ चालला आहे. आता याच्यावर नाही मित्रांनो आपलं पण लहानपण आठवतात, म्हणतात ना लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, तर खरंच लहानपणी सुंदर राहतात. आता काय खेळ चालला आहे पोरांचा भाऊ, काय रे गौरव केला
कोटा केलं ना.
काय केलं घर केलं काय मित्रांनो?
हा घर.
पोरांनी पोरांनी घरा केल्यात पहा, हे पहा इकडं पोरांनी घरा केल्यात. हे पहा आता आम्ही पण लहानपणी अशीच घरा करायचो मस्त तिकडं श्रावण. हा त्या चिमणूबाईचा खोटा आहे का तुला खरचा बरं खरं इकडं हे बा हा ते बा ते बा मित्रांनो चिमणूबाई चिमणीचा कोटा, चिमणीचा कोटा नाही का, असा पाय ठेवून ओली माती राहिलो आम्ही, असंच खेळायचो.
आम्हाला कर ना.
हे बा असा थांबून बरं निघाला का बरोबर व्यवस्थित काढ बरं पाय, आलाच काढ काढ आलाच आलाच काढ, दसल बरं का, अर दसलाच बरं का, पण याला छिद्र झाला आहे बा चिमणीचा कोटा. आता पोरांचा परपंच इकडं छोटासा मस्तपैकी खेळ झाला ह्या पोरांचा आहे पहा. असंच हे लहानपणचं जीवन राहतात मित्रांनो, आपल्याला पण याच्यावरून आपलं लहानपणचा दिवस आठवतं ती.
ये बाज बोल रे.
आणि तिकडं इकडं काय ह्या पट्ट्या केल्यात काय, अच्छा ह्या काय केलाय, ह्या काय केलं रे?
लहान. शेत.
हा हे बा पोरांचा शेत, <laughs> पोरांचा शेत येडा इकडं नांगरून पोरांनी गवत लावलाय. तिथं काय आवणी केली काय पोरांनी, आवणी केली भात लावलाय. हा आणि हे वातावरण इकडून रामाचा ट्रक आलाय.
कोण ट्रक आलाय? ते कोण ट्रक आलाय?
<laughs> आणि चला हे निसर्गरम्य वातावरण खरंच मित्रांनो एकदम सुंदर असं वातावरण आहे बा, एकदम सुंदर असं वातावरण. कुस्ती काय काय इकडे गौरवची त्यांची कुस्ती चालली होती बा.
हा कुस्त्या.
अरे पडशाल पडशाल दगडात खायला नका. चला पोरांचं चाले कुस्ती मित्रांनो. आता हे मजाकमध्ये एक पोरांची गंमत, बाल सवंगडी.
चला, अशा पद्धतीने हे पोरांचा खेळ. तर अं, चला दोस्तांनो, आता ह्या थोड्या अवकाळी पावसामुळं एक दोन दिवस इकडं म्हणजे लाईटच नव्हती आणि मोबाईल चार्जिंगची अं, सोय नव्हती. मग त्याच्यामुळं आणि काही नेटवर्क प्रॉब्लेम वातावरणामुळं, त्याच्यामुळं काल आपल्यासाठी मी व्हिडिओ नाही बनवला आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आज आपल्यासाठी बनवण्याचा प्रयत्न केला. तर अं, मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.